या व्हिडिओमधनं मंडळी मी आपल्याला माता वैष्णवदेवीचं दर्शन व बाबा भैरवनाथांचं दर्शन या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की हा आपला पद्मावती यात्रा कंपनी हा ऑफिशियल यूट्यूब चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रपरिवार नातेवाईकांमध्ये या व्हिडिओला शेअर करा. घर बसल्या आपल्याला हिंदुस्थानातील सर्व देवदेवतांचं दर्शन या पद्मावती यात्रा कंपनी यूट्यूब चॅनलमध्ये मी नेहमी वेळोवेळी देत असतो. तर आता या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे माता वैष्णवदेवींचं दर्शन. वैष्णवदेवीला दर्शनासाठी जात असताना आपलं बायोमॅट्रिक रजिस्ट्रेशन या ठिकाणी करावं लागतं. तर या ठिकाणी पाहू शकतायत, इथे यायचंय आणि आपलं नाव, फोन नंबर या ठिकाणी सांगायचंय. मंडळी, जर आपल्याला पायी वैष्णोदेवीचा ट्रेक चौदा किलोमीटरचा करायचा असेल तर आपल्याला सोबत अशा पद्धतीची ही काठी घ्यायची. फक्त हिची वीस रुपये किंमत आहे, परंतु ट्रेक करत असताना ही फार आपल्याला सहकार्य या काठीचं मिळतं. वयस्कर जर कुणी असेल तर एक आपला तिसरा पाय म्हणून ही काठी आपल्याबरोबर काम करते. तर अशा पद्धतीने काठी आपण सोबत ठेवायची आहे. चला तर मग वैष्णोदेवी ट्रेक करत असताना रस्त्याच्या बाजूने हे असे सगळे शॉप, प्रसादाची दुकानं असतील, अशा पद्धतीने या ठिकाणी आहेत.
जय माता दी सर, जय माता दी.
जय माता दी. आपण पाहू शकतायत. आणि हा पवित्र त्रिकूट पर्वत. जय माता दी. हे पहा, आता थोड्याच वेळामध्ये माता वैष्णवदेवींच्या दर्शनाला जात असताना बाणगंगा कमान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आम्ही पोहोचत आहोत. मंडळी, ही आहे बाणगंगेची कमान. या ठिकाणावरनं माता वैष्णवदेवींचा चौदा किलोमीटरचा ट्रेक सुरू होत आहे. आता थोड्याच वेळामध्ये चेक इन करून आम्ही या प्रवेशद्वारामधनं आतमध्ये प्रवेश करत आहे. नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा आध्यात्मिक पर्यटक मित्र हरिभक्ती पारायण मनोज महाराज पावसे पद्मावती यात्रा कंपनीच्या माध्यमातून आता आलेलो आहे कटरा शहरामधील त्रिकूट पर्वतावरती वास्तव्य असलेले माता वैष्णोदेवी मंदिराच्या पायथ्याशी. हे आहे माता वैष्णोदेवींच्या कडे जाणारे हे प्रवेशद्वार, हा या ठिकाणाहून चौदा किलोमीटरचा ट्रेक माता वैष्णोदेवींचा सुरू होतो. या ठिकाणाचं नाव आहे बाणगंगा. इथून आतमध्ये गेल्यानंतर आपली चेक इन होईल. चेक इन झाल्यानंतर ज्या लोकांना घोड्याने वरती जायचंय त्यांच्यासाठी घोड्याचे पास या ठिकाणी बनले जातात. जर आपल्याला घोड्याने वरती जायचं असेल तर घोडा दोन ठिकाणी आपल्याला सोडतो. पहिला सोडतो तो अर्धकुवारीपर्यंत आणि नंतर सोडतो तो भुवन म्हणजेच अर्थात मंदिरापर्यंत. आपल्याला जर अर्धकुवारीपर्यंत घोड्याने जायचं असेल तर यासाठी सहाशे रुपये सरकारी शुल्क या ठिकाणी आहे. आणि जर आपल्याला मंदिरापर्यंत घोड्याने जायचं असेल तर याच्यासाठी आपल्याला बाराशे रुपये घोड्याला द्यावे लागतील. या ठिकाणी चार लोक पालखीने आपल्याला घेऊन मंदिरापर्यंत जात आहेत, तर याचं शुल्क हे आपल्या वजनावरती अशा पद्धतीचं अवलंबून आहे. सरासरी आपलं साठ किलो वजन जर असेल तर साठ किलो साठी आपल्याला या ठिकाणी मिनिमम पाच हजार ते साडेपाच हजार रुपये द्यावे लागतात. या ठिकाणी हेलिकॉप्टरने सुद्धा आपण वैष्णोदेवीवरती मंदिरापर्यंत जाऊ शकतो. दोन किलोमीटर अलीकडं सांजी घाट ज्याला म्हणतात तिथपर्यंत हेलिकॉप्टर आपल्याला सोडतो. तिथून पुढे दोन किलोमीटर आपल्याला पायीच या ठिकाणी अशा पद्धतीचं जावं लागतं. त्यानंतर तिसरा ऑप्शन आपल्याला वैष्णोदेवीच्या ट्रेकसाठी कामी येतो तो म्हणजे इलेक्ट्रिक बॅटरी कारचा. तर ही इलेक्ट्रिक बॅटरी कार अर्धकुवारी ते मंदिर अशी अर्ध्यातनं सात किलोमीटर पुढे काम करते, परत रिटर्न सात किलोमीटर ती आपल्याला आणून सोडते. याकरता आपल्याला फक्त जर जाण्याचं तिकीट घेतलं तर चारशे रुपये शुल्क द्यावे लागतात आणि जाण्या येण्याचं जर आपण या ठिकाणी बुकिंग केलं बॅटरी कारचं तर त्यासाठी आपल्याला साडेसातशे रुपये या ठिकाणी मोजावे लागतात. अशा तीनही पद्धतीचे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी मी सांगितलेले आहेत. परंतु सगळ्यात बेस्ट जर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन माझ्या मतानुसार जर आपल्याला जर ऐकायचं असेल तर तो म्हणजे पायी. चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, या ज्ञानाने माता राणीने आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर माता राणींच्या या दरबारामध्ये आनंदानं नाचत गात उड्या मारत या ठिकाणी माता देवीच्या दर्शनाकरता आपण या ठिकाणी जायचं आहे. सगळ्यात बेस्ट ऑप्शन वर्षातनं एकदा तरी आपण या ठिकाणी वैष्णव देवीच्या यात्रेला अशा पद्धतीचं आलेलं आलं पाहिजे. धन्यवाद. मंडळी, बाणगंगेच्या कमानीतनं चेक इन होऊन आता आम्ही पुढे मार्गक्रमण सुरू करत आहे. हा चौदा किलोमीटरचा ट्रेक मी आपल्याला पूर्ण दाखवणार आहे. हे पाहू शकता, आपल्या बरोबर जर लहान बालक असतील तर त्यांच्या व्यवस्थेसाठी या पद्धतीची छोटी गाडी असते.
या पद्धतीने संपूर्ण चौदा किलोमीटर आपल्याला असा रस्ता या ठिकाणी आहे. लाईट व्यवस्था, वरती पत्रा शेड, ऊन वारा पाऊस यापासनं आपलं संरक्षण या ठिकाणी होतंय. संपूर्ण व्यवस्था भाविकांची व्हावी त्याची सर्व खबरदारी या प्रशासनानं इथल्या ट्रस्टनं घेतलेली आहेत. प्रवासादरम्यान या संपूर्ण चौदा किलोमीटर मध्ये स्पीकर व्यवस्थाही आहे. ठिकठिकाणी आपल्याला जर कोणी हरवलेलं जर असेल आपल्यातलं तर त्याच्याशी संपर्क करण्याकरता इथे स्पीकर व्यवस्था सुद्धा आहे, ज्याच्यावरती सध्या भजन आपण ऐकू शकताय. हे पहा, घोड्यावरतूनही काही भाविक या ठिकाणी येत आहेत. हा घोडा नाहीच आहे मुळात, खच्चर आहे ते. पाहू शकताय या ठिकाणी हे शॉप आहेत सगळे. या ठिकाणी स्वच्छता कर्मचारी सुद्धा आपलं काम या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे करतायत. घोड्यांचं जे काही विष्ठा असेल ती या ठिकाणी एकत्रित करण्याचं महान काम या ठिकाणी हे स्वच्छता कर्मचारी करतायत. पद्मावती यात्रा कंपनीच्या वतीने यांना धन्यवाद. कमान परत आपल्याला या ठिकाणी लागते. या कमानीमधून आपण प्रवेश करायचा आहे. या पाण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. तीन किलोमीटरचा ट्रेक आमचा पूर्ण झालेला आहे. आता एकदा चहा पाण्यासाठी थांबलेलो आहे. या ठिकाणी चहाची किंमत पंधरा रुपये आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता या ज्या मशीन आहेत तर यामध्ये मालिश केली जाते. दहा मिनिटासाठी आपल्या हातापायाची आणि डोक्याची इथे मालिश केली जाते. पन्नास रुपये याचे चार्ज आहे. मंडळी नमस्कार. माता वैष्णव देवींचा चौदा किलोमीटरचा या ठिकाणी ट्रेक सुरू झालेला आहे. तर माता राणीच्या जयघोषामध्ये हा ट्रेक आम्ही या ठिकाणी करत आहे. प्यार से बोलो, कहते जाओ, अरे प्यार से बोलो, बूढ़े बोलो, बच्चे बोलो, अरे प्यार से बोलो, कहते जाओ.
जय माता दी, जय माता दी,
हे पाहू शकताय किती श्रमाचं कार्य काही माणसं करतायत. हा कमीत कमी साठ किलोमीटरचा हा बोजा घेऊन ही व्यक्ती या ठिकाणी चाललेली आहेत. आपण पायांची स्थिती पाहू शकताय. राशन घेऊन हे या ठिकाणी वरती चाललेले आहेत. मंडळी, आपण पाहू शकता या बोर्डवरती लिहिलेलं आहे की या पायऱ्यांची संख्या या ठिकाणी तीनशे साठ आहे. इथनं आपण जर गेलो तर कमीत कमी तीनशे पायऱ्या चढलो तर आपल्याला सरासरी दीड किलोमीटर हा जो फेरा आहे या रस्त्याचा हा वाचणार आहे. तर या पायऱ्यांनी आता मी वरती चालणार आहे. विनंती आहे की जी लोक वयस्कर आहेत, हृदयविकाराचा ज्यांना त्रास आहे, त्यांनी या रस्त्याचा अवलंब करायचा नाही. त्यांनी जो काही लांबचा रस्ता आहे त्याचाच या ठिकाणी उपयोग करायचा आहे, या ठिकाणाहून जायचं नाहीये. पायऱ्यांनी फक्त जे तरुण आहेत तेच या ठिकाणी जाऊ शकतायत. चढणं फार कठीण आहे, खूप या ठिकाणी दम लागतोय, श्वास कोंडला जातो. परंतु दोन ते तीन शॉर्टकट आपण जर या ठिकाणी केले तर अर्ध्याच्या वर आपला प्रवास या शॉर्टकटनं पूर्ण होतोय. मंडळी पहा, पायऱ्या चढता वेळेने चालताना आपल्याला दम लागतो. मग दम लागला, थकलो की आपण खाली बसतो. मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की आपण जर दमलो थकलो तर एकदमच रिलॅक्समध्ये खाली बसायचं नाहीये. आपण उभं राहायचंय आणि उभं राहून या ठिकाणी आपण आराम म्हणजेच आपला जो श्वास जो थकवा आलेला आहे तो दूर करायचा आहे. खाली रिलॅक्समध्ये बसलं की परत उठायला खूप एनर्जी जाते आणि मग चालवंसं वाटत नाही माणसाला. मग उभंच राहायचंय, दम लागला तर थोडा वेळ उभं राहायचंय, थोडा श्वास नॉर्मल झाला की परत आपण चालायला सुरुवात करायची. हे पहा, खाली हे कटरा शहर आहे. आम्ही अर्ध्यापर्यंत आता चालत आलेलो आहे. इथे तीनशे पायऱ्या चढून या ठिकाणाहून आलेलो आहे. पायी आलो असतो तर या मार्गाने आलो असतो. आता पुढे इकडे जायचंय, यामधला शॉर्टकट आहे पायऱ्यांचा. आता या ठिकाणाहून पुढे चालायचंय.
मंडळी, आपण या रस्त्यानं सात किलोमीटर चालून आल्यानंतर मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी दोन मार्ग फुटतायत. हा जो मार्ग गेलेला आहे या मार्गाला म्हणतायत हातीमाथा मार्ग. अर्थात या मार्गानं फक्त आता घोडे आणि पालखीवाले जाणार आहेत आणि हा जो स्ट्रेट मार्ग जाणार आहे या मार्गानं इलेक्ट्रिक गाडी इलेक्ट्रिक गाडीचा हा मार्ग आहे. हा आहे हत्तीमाथा मार्ग आणि हा आहे इलेक्ट्रिक गाडीचा मार्ग. या ठिकाणाहून आता सात किलोमीटर मंदिर या ठिकाणी राहिलेलं आहे. सात किलोमीटर आपण ट्रेक करून आल्यानंतर या इलेक्ट्रिक गाड्यांना सात किलोमीटर जाण्याची व्यवस्था असते, परंतु यासाठी पहिल्यांदा ऑनलाईन बुकिंग करावं लागतं. याचं जातानाचं शुल्क चारशे रुपये आहे आणि येतानाचं साडेतीनशे, असे साडेसातशे रुपये याचा या ठिकाणी चार्ज आहे.